आज आपण बनवूया राजम्याची भाजी. मी राजमा रात्री भिजत टाकलेला होता, तो बघा छान प्रकारे भिजलेला आहे. राजमाच्या भाजीकरता लागणारं साहित्य, मी एक कांदा बारीक कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला, चार लसूण पाकळ्या आणि थोडं जिरं घेतलं. लसूण आणि जिरं आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया. बघा लसूण आणि जिरं मी खलबत्त्यामध्ये असं जाडसर चेचून घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, लसूण टाकून देऊया, कांदा पण टाकून देऊ. चवीनुसार मीठ टाकून देऊया आणि सर्व मसाले टाकून देऊ. एक चमच हळद, दोन चमच मिरची पावडर, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. एक बारीक चिरलेला टोमॅटो पण टाकून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. भिजत घातलेला राजमा टाकून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आणि झाकण ठेवून पाच मिनिटं वाफेवर शिजवून घेऊ. पाच मिनिटं झालेले आहेत. आता भाजी फिरवून घेऊया. आणि गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, ते गरम पाणी टाकून घेऊ. झाकण ठेवून आपण दहा मिनिटं शिजवून घेऊया. बघा दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण भाजी शिजली का बघूया. आपली भाजी शिजलेली आहे. आता कोथिंबीर टाकून देऊया. बघा खाण्याकरता आपली भाजी तयार आहे.